जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक 2026च्या पार्श्वभूमीवर महायुतीचा जोरदार प्रचार. होऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक 2026च्या पार्श्वभूमीवर मालवणात जय्यत तयारीला सुरुवात झाली आहे. अजित पवारांच्या निधनानंतर राज्यात 3 दिवसांचा दुखवटा जाहीर करण्यात आला. त्यामुळे जिल्हा परिषद आणि पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुकीच्या मतदान आणि निकालाच्या तारखेत बदल करण्यात आला असून मालवणात महायुतीच्या प्रचाराला जोरदार सुरुवात झाली आहे. प्रचारादरम्यान लोकनिर्धार चॅनलचे मालवणचे प्रतिनिधी विशाल राणे यांनी महायुतीच्या अधिकृत उमेदवार क्षमा संदीप हडकर व कार्यकर्ते यांच्याशी संवाद साधला. पाहूयात.
पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक 2026, भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी महायुतीच्या दरम्यान आपला इथे प्रचार सध्या सुरू आहे. या प्रचारादरम्यान आपण थोडक्यात काय सांगाल?
शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादीची भक्कम अशी युती जी महाराष्ट्रात युती युती आहे विधानसभेत, तशाच प्रकारची युती सिंधुदुर्ग जिल्ह्यात झाल्यामुळे निश्चितच एक चांगलं वातावरण आहे महायुतीसाठी, कारण विरोधक निष्प्रभ ठरलेला आहे. कारण आता तुम्ही बघितलं नगरपालिकेत युती न झाल्यामुळे थोडं नुकसान झालं, पण यावेळी युती झाल्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यात एक चांगलं वातावरण आहे आणि आमचे दोन्ही उमेदवार एक स्ट्रॉंग आहेत, कारण इथे क्षमा संदीप हडकर ज्या माझ्या डाव्या साईडला आहेत, त्या जिल्हा परिषदेच्या भाजपच्या उमेदवार आहेत आणि सौ योजना कांबळी, म्हणजे कांबळी सिस्टर नावाने त्या फेमस आहेत, त्या आमच्या पंचायत समितीच्या भाजपच्या उमेदवार आहेत. दोन्ही उमेदवार इथे भाजपचे आहेत महायुतीतर्फे आणि निश्चितच एक चांगलं वातावरण दोघांसाठी आहे. मंत्री आहेत, त्यांनी सुद्धा संपूर्ण जिल्ह्यात अनधिकृत धंदे बंद केले. त्याशिवाय विकासाची अक्षरशः गंगा आणली. हजारो कोटी रुपये हे डीपीडीसीतून आपल्या जिल्ह्यात येत आहेत. प्रत्येक तालुक्यात विकास घडत आहेत. त्यामुळे एक चांगलं वातावरण आहे, एक निकोप वातावरण आहे, त्याचा फायदा आम्हाला होणारच. त्याशिवाय माननीय रवींद्र चव्हाण जे महाराष्ट्र प्रदेश भाजपचे अध्यक्ष आहेत, ते आपल्या जिल्ह्यातले आहेत. त्यामुळे आम्हाला सुद्धा त्यांना अभिप्रेत, त्यांना कारकिर्दी साजेसं असं यश मिळवून द्यायचं आहे. त्यामुळे निश्चित आम्ही सगळेजण अहोरात्र मेहनत करतोय आणि आमचे उमेदवार सुद्धा चांगले असल्यामुळे आमचा गुलाल 9 तारीखला तुम्हाला उडलेला दिसेल.
त्याचप्रमाणे मसुरे जिल्हा परिषद भाजप सेना महायुतीच्या उमेदवार सौ क्षमा संदीप हडकर आणि कोळंब पंचायत समिती भाजप सेना महायुतीच्या उमेदवार सौ योजना जयराम कांबळे. सध्या प्रचारादरम्यान आपल्या या उमेदवारांबद्दल जनमानसांमध्ये जी प्रतिक्रिया आहे, त्या प्रतिक्रियेबद्दल थोडक्यात काय सांगाल?
हा, जनमानसा प्रतिक्रिया मी बोललो की कांबळी सिस्टर या आहेत, त्या घराघरात पोचलेल्या आहेत. ज्यावेळी त्या सर्व्हिसमध्ये होत्या जिल्हा परिषद आरोग्य विभागात, त्यांनी अतिशय सुंदर काम केलेलं आहे. प्रत्येक आरोग्य विभागात त्यामुळे आम्हाला वेगळं उमेदवाराची ओळख करून द्यायची गरज नाहीये की हे आमचे उमेदवार आहेत. कांबळी सिस्टर हे चांगलं, म्हणजे लोक सुद्धा म्हणतात की तुम्ही एक यावेळी राजकारण बाजू ठेवून एक राजकारणाच्या अलग असा चांगला उमेदवार दिलाय, त्यामुळे निश्चितच त्याचा फायदा होईल. त्याशिवाय क्षमा हडकर सुद्धा जिल्हा परिषदेत उभे आहेत, त्यांनी सुद्धा एक त्यांचे मिस्टर सुद्धा संदीप हडकर सामाजिक क्षेत्रात त्यांचा चांगला ठसा आहे, चांगलं काम त्यांनी सरपंच म्हणून केलेलं आहे. त्यामुळे दोन्ही उमेदवार हे स्ट्रॉंग आहेत आणि शिवसेनेची साथ असल्यामुळे आमचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख दत्ता सामंत यांचा सुद्धा पाठिंबा असल्यामुळे निश्चितच एक चांगलं, अतिशय चांगलं वातावरण हे महायुतीसाठी आहे आणि निर्विवादपणे दोन्ही उमेदवार निवडून येतील आणि 9 तारीखला आपल्याला दिसेलच.
नगरपालिका निवडणुकापूर्वी महायुतीचं थोडंसं एक वातावरण वेगळं होतं आणि आत्ताच्या सध्याच्या परिस्थितीला ज्या निवडणुका लागलेल्या आहेत त्यामध्ये महायुतीने चांगल्या प्रकारे जोर पकडलेला आहे. त्या दोन्ही गोष्टींचा काही ताळमेळ होऊ शकतो किंवा मागच्या गोष्टींचे ह्या निवडणुकीसाठी काही पडसाद उमटू शकतात का?
हा, बरोबर आहे. मालवण नगरपालिकेत युती होता होता चुकली होती, पण त्याचा फटका बसला, कारण उबाठाचे 4 नगरसेवक निवडून आले, ते आले नसते. वन साइडेड सगळे 20च्या 20 नगरसेवक आणि नगराध्यक्ष महायुतीचाच आला असता, पण ते झालेलं गंगेला मिळालं. पण आता त्याचा परिणाम इथे ग्रामीण भागात दिसत नाही, कारण परत दोन्ही पक्षांनी आपापल्या चुका सावरून दोन्ही पक्ष जी युती झाली ती निश्चितच सकारात्मक अशी युती आहे. आणि आमची युती तर 90 पासून आहे, म्हणजे नैसर्गिक युती आहे. हिंदुत्वाच्या मुद्द्यावर म्हणा किंवा इतर मुद्द्यांवर म्हणा, ही नैसर्गिक युती आहे. ती कुठल्या स्वार्थासाठी, खुर्चीसाठी झालेली युती नसल्यामुळे निश्चितच फायदा होतोय. आणि मालवण नगरपालिकेतून धडा घेऊन भाजपने आणि शिवसेने हे दोन्ही पक्षांनी एक चांगला निर्णय घेतला, त्यामुळे शिवसेनेने भाजपमध्ये संघर्ष होऊ शकला असता. मी स्वतः शिवसेनेचं काम करतो, त्यामुळे हा संघर्ष होऊ शकला असता, तो टळला गेला आणि त्यामुळे निश्चितच चांगल्या वातावरणात हे इलेक्शन होत आहे.
युतीच्या उमेदवार म्हणून आपण थोडक्यात काय सांगाल?
इथं तर चांगलाच रिस्पॉन्स आहे महायुतीला. आम्हाला इथे फिरते वेळी खूप चांगलं वाटतंय. लोकही खूप उत्साही आहेत आणि महायुतीचा जो काही नगरपालिकेला जो काही रिपोर्ट आला तो चांगला आला नाही, म्हणून इथं जे काय व्यवस्थित चाललंय त्यामुळे लोक तर खूपच आनंदी आहेत.
आपण आपल्या या उमेदवारासाठी एक मागचा अनुभव सुद्धा या उमेदवारासाठी घेतलेला आहे, तर त्याबद्दल मागच्या अनुभवाबद्दल थोडक्यात काय सांगाल? उमेदवार म्हणून सध्या आपण ह्या रिंगणामध्ये आहात, एक चांगलं लोकांचं सहकार्य सुद्धा आहे.
हा.
जर मागे तुम्ही जनसेवा जशी केली होती तर त्याचप्रमाणे सध्याच्या जनसेवेत, मागच्या जनसेवेत असं नाविन्यपूर्ण करत असताना तो अनुभव काय आहे?
खूप चांगलं आहे. आता जी नवीन विकासाची कामं येत आहेत ती पण चांगल्या प्रकारची खाली येत आहेत. आमदार साहेब आहे, राणे साहेब आपल्यासोबत आहेतच, त्यांच्याविषयी जनमत तर खूपच चांगलं आहे. मोठे राणे साहेबांनी पण एवढे 90 सालपासून जी काही विकासाची कामं इकडे आणली आहेत ती कामं पुढेही आमदार राणे साहेब चालू ठेवणार आहेत. त्यामुळे लोकही खूप उत्साही आहेत. वातावरण अगदी खूप छान आहे.